पांडुरंग हरेकर मध्ये पुष्पा सातव्या क्रमांकाचे मानकरी त्यानंतर गावती भागात सहाव्या क्रमांकाचा मानकरी बावीस सेकंद आणि पन्नास पॉइंट मध्ये पडलेली जोडी अमोल खेडेकर कमतेकरांचा सोने आणि वाघ्या या मैदानावरचा सहाव्या क्रमांकाचा मानकरी त्याचप्रमाणे या, या मैदानावरचा पाचवा क्रमांक एकवीस सेकंद आणि शहाण्णव यांचा शिवम आणि हरण्या या मैदानावरच्या पाचव्या क्रमांकाचा मानकरी त्याचबरोबर एकवीस सेकंद आणि पंचवीस पॉईंट मध्ये पळालेली कैलासवाशी शंकर महाडी कमते म्हणजे प्रवीण हंबळे आगवेकरांचा पाखरे आणि शंभ या मैदानावरच्या चौथ्या क्रमांकाचा मानकरी त्यानंतर वीस सेकंद आणि अठ्ठावीस पॉईंट मध्ये पण आलेली या मैदानावरची तिसऱ्या क्रमांकाची मानकरी आणि या मैदानावरचा दोन नंबर मध्ये पळालेली मनवा भोसले उत्तर म्हणजे थोटोमामा भोने भोम यांचा शंकर आणि नकऱ्या या मैदानावरचे दोन नंबर चे मानकरी आणि बळीराजा शेतकरी मित्रमंडळ कामठे यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य या मांडणी स्पर्धेचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी अठरा सेकंद आणि चौऱ्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जरी भैरी चंडिका प्रसन्न राजू लॉर्ड शिरवणीकरांचा उजवीकडे पळाला तुफान वेगाचा गावठी बैल बावऱ्या आणि त्याच्या जोडीला डावीकडे पळाला होता गोहागर तालुक्यातल्या वरवेलीतल्या जितूबाबा अवेरेंचा बुलेट बावऱ्या ड्रायव्हर होता स्वतः राजू दादा लाड या मैदानातला घाटी गटातला एक नंबरचा मानकरी विजेत्या त्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन